बरं, कवितेचा नायक बघा, कॉलेजच्या जीवनामध्ये असतो, त्याला अनेक अशा मैत्रिणी असतात आणि या मैत्रिणी, एक मैत्रीण गेली की दुसरी, दुसरी नंतर तिसरी, असं अनेक वेळा त्याचं प्रेम होतं. आणि तर त्याचं अनेक वेळेला प्रेम होत जातं, पण कालांतराने काय होतं, हळूहळू हळूहळू त्याच्या बरोबरच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांचे लग्न होत जातात, त्यांचे लग्न होत जातात. आणि मग याला त्या वेगवेगळ्या प्रसंगांमध्ये जायचं, त्याला जावं लागतं तिथं, कारण खरी मैत्री असते त्याची, त्याच्यामुळे तिथं जावं लागतं. तर मग कोणत्या कोणत्या कार्यक्रमांमध्ये जावं लागतं? एक छोटीशी प्रेम कविता आहे, विडंबन कविता आहे, प्रेमात फार वेळा काय होतं. प्रेमात फार वेळा काय होतं, प्रेम तिच्यावर करायचं, तिच्या घराभोवती फिरायचं. प्रेमात फार वेळा काय होतं, प्रेम तिच्यावर करायचं, तिच्या घराभोवती फिरायचं आणि एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात जेवायचं. दाद द्यायची बरं का कवितेला. प्रेमात फार वेळा काय होतं, प्रेम तिच्यावर करायचं, तिच्या घराभोवती फिरायचं आणि एखाद्या दिवशी तिच्याच लग्नात जेवायचं. अशी लग्न खूप जेवलो, अशी लग्न खूप जेवलो. कारण प्रत्येकीनं आग्रहानं निमंत्रण धाडली, कारण प्रत्येकीनं आग्रहानं निमंत्रण धाडली, निमंत्रणाबरोबर स्पेशल पत्रही पाठवली. कारण प्रत्येकीनं आग्रहानं निमंत्रण धाडली, निमंत्रणाबरोबर स्पेशल पत्रही पाठवली. त्यात पुन्हा तिचं आग्रहाचं निमंत्रण असायचं, त्यात पुन्हा तिचं आग्रहाचं निमंत्रण असायचं. आणि लग्नाला नाही आलास तो प्रेमच नव्हतं समजेल, असं लग्न जमल्यावर तिनंच म्हणायचं. आम्ही मात्र प्रत्येकीच्या लग्नात पोटभर जेवून प्रेमाच्या ढेकरा देत फिरायचं, प्रेमाच्या ढेकरा देत फिरायचं. अशी लग्न जेवता जेवता दिवस असे सरत गेले, अशी लग्न जेवता जेवता दिवस असे सरत गेले, एके दिवशी तिच्या डोहाळ जेवणाचेच आमंत्रण आले. अशी लग्न जेवता जेवता दिवस असे सरत गेले, एके दिवशी तिच्या डोहाळ जेवणाचेच आमंत्रण आले. आता आधीमधी कधी भेटलीस तर म्हणते प्रियकरा, आता आधीमधी कधी भेटलीस तर म्हणते प्रियकरा, दिल्या शब्दाला तू जागलं पाहिजे आणि माझ्या बाळाचं बारसं सुद्धा जेवलं पाहिजे. आता आधीमधी कधी भेटलीस तर म्हणते प्रियकरा, दिल्या शब्दाला तू जागलं पाहिजे आणि माझ्या बाळाचं बारसं सुद्धा जेवलं पाहिजे. प्रेमात फार वेळा असंच होतं, प्रेम तिच्यावर करायचं, तिच्या घराभोवती फिरायचं. एखाद्या दिवशी तिच्या गल्लीतून जाताना तिच्या मुलानं मला मामा म्हणायचं, मला मामा म्हणायचं. धन्यवाद सर.